भाऊ, काय सांगाल, तुम्हाला चार वेगवेगळ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून जीवे मारण्याची धमकी आलेली आहे.
आणि असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत. जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू. आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा, मटका, I P L, जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थ्रेट ते देत असतील. आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत, यांचा सर्वांचा बंदोबस्त करू.
याच्यापूर्वी कधी ध- धमक्या आल्या होत्या का?
हा, मग येत होत्या, पण असं आम्ही हे घेत नव्हतो, सिरियसली घेत नव्हतो. पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल.
बरं, ही माहिती तुम्हाला नेमकी अ, केव्हा कळली?
हे गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं इंस्टाग्रामवर वगैरे याच्यावर, त्यामुळं त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात, जेव्हा मानाच्या धमक्या येतात. मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार नाही.
तर या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार का?
शंभर टक्के उत्तर देऊ आणि अशा धमक्याला घाबरत पण नाही. जे काम माझं चालू ते काम चालू राहील.
या ठिकाणी फिर्याद वगैरे देण्यात आली.
फिर्याद दिली त्यामध्ये माझ्या मुलाने फिर्याद दिली.